सव्वीस अकरा शहीदांना विनम्र अभिवादन. यज्ञा बाळाला न्याय मिळालाच पाहिजे. नांदेडमध्ये काढण्यात आला कॅन्डल मार्च. देशाला हादरवून टाकणाऱ्या सव्वीस अकरा मुंबई दहशतवादी हल्ल्यात शौर्याने लढत शहीद झालेल्या सर्व जवानांना तसेच निष्पाप नागरिकांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी नांदेड शहरामध्ये दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी गजानन महाराज मंदिर कमान ते तरोडा नाक्यापर्यंत प्राध्यापक सुप्रियाताई मारुती पोहरे तसेच इंजिनियर तुषार मारुती पोहरे लहानकर यांच्या वतीने कॅन्डल मार्चचे आयोजन करण्यात आले होते. या कॅन्डल मार्चमध्ये नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. देशासाठी प्राण अर्पण करणाऱ्या जवानांप्रती कृतज्ञता व्यक्त करत उपस्थितांनी मेणबत्त्या पेटवून शांततेत श्रद्धांजली वाहिली. या कार्यक्रमामध्ये यज्ञा या छोट्या बालिकेला न्याय मिळावा अशी ठाम मागणी करण्यात आली आहे. नागरिकांनी नारे देत आणि फलकाद्वारे आपला आवाज बुलंद केला. या कॅन्डल मार्चच्या वेळी काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभागाचे प्रांताध्यक्ष प्रफुल्ल सावंत, महिला काँग्रेस शहराध्यक्ष डॉक्टर करुणाताई जमदाडे, तालुकाध्यक्ष पठाणताई, सरचिटणीस ज्योतिताई कदम, नांदेड जिल्हा कार्याध्यक्ष कुमार कुर्तडीकर, दीपक सिंग हजुरिया, मनीष कांबळे यांच्यासह काँग्रेसचे असंख्य पदाधिकारी तसेच कार्यकर्ते उपस्थित होते.
आज अ, भारतीय संविधान दिन आहे. त्यानिमित्त प्रथमतः मी भारतीय संविधान दिनाच्या सर्व जनतेस हार्दिक शुभेच्छा देतो. आणि जी परवा एक भयानक अशी दुर् दुर्दैवी दुर्घटना घडली की एका तीस तीन वर्षाच्या मुलीवर, चिमुकल्या मुलीवर जो बलात्कार करून तिचा निर्घृण खून करण्यात आला, त्या संवेदना व्यक्त करण्यासाठी प्रभाग क्रमांक एक मधून आमच्या काँग्रेसचे, युवक काँग्रेसचे तरुण तडफदार कार्यकर्ते तुषार पोहरे, त्यांच्या भगिनी सुप्रिया पोहरे यांच्या नेतृत्वाखाली आज त्या बालिकेला भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी आणि सव्वीस अकराचा जो भ्याड हल्ला झाला होता मुंबईवर, त्यामध्ये जे काही पोलीस प्रशासनाचे अधिकारी शहीद झाले, काही निष्पाप जनता शहीद झाली, त्यांना सुद्धा या निमित्ताने भावपूर्ण श्रद्धांजली देण्यासाठी आज आम्ही येथे प्रभाग क्रमांक एक मध्ये ह्या कॅन्डल मार्चचं आयोजन केलेलं आहे.
सतरा नोव्हेंबरला नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यामध्ये जी काही घृणास्पद अशी घटना घडलेली आहे, माणुसकीला काळीमा फासणारी जी घटना घडलेली आहे, एका यज्ञा नावाच्या तीन वर्षाच्या चिमुकलीला तिच्यावरती अत्याचार करण्यात आला आणि तिला ठेचून दगडाने मारण्यात आलं. ही खरंच माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडलेली आपल्याला बघायला मिळते. तर प्रशासन सध्या झोपलेलं आहे.
नऊ दिवस उलटून गेलेत, अजूनही आरोपीला पकडलं गेलेलं नाहीये. त्याला त्वरित फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी आम्हा सर्वांचीच मागणी आहे. आणि ह्या ज्या घटना आहेत, जर मागच्या चार वर्षीची जर आकडेमोड काढली तर एक लाख एक्क्याण्णव हजार सातशे दोन इतक्या बलात्काराच्या घटना, महिलांवरती अत्याचाराच्या घटना आपल्याला बघायला मिळतात. या घटना वाढण्याचं कारण काय, तर मनुवृत्तीचं जे सरकार आहे, मनुवादी विचारसरणीचं जे सरकार आहे, आर एस एस माइंडेड जे सरकार आहे ते सत्तेमध्ये बसलेलं आहे. प्रज्वल रेवन्ना दोन हजार चोवीस मध्ये प्रज्वल रेवन्ना जेव्हा विधानसभेची निवडणूक लढवत होता तेव्हा मोदीजी त्याच्यासाठी वोट अपील मागत होते. जर आपले प्रधानमंत्री असल्या प्रज्वल रेवन्ना, तोच प्रज्वल रेवन्ना ज्याच्या वरती तीन हजारच्या वर बलात्काराच्या केसेस आहेत, जर आपले प्रधानमंत्री अशा आरोपीला खासदार पद देत असेल आणि त्याच्यासाठी वोट अपील करत असेल तर ह्या घटनेतून सामान्य नागरिकांनी काय प्रेरणा घेतली पाहिजे? मला वाटतं हेच कारण आहे ज्या ह्या घटना वाढत चाललेल्या आहेत. लोकांना वाटत आहे आपल्या आकावर बसलेला आहे, तो काय करणार नाही आणि आपण इझिली बाहेर पडू, बाहेर सुटून येऊ. तर ह्या ज्या घटना वाढत चाललेल्या आहेत त्या कुठेतरी थांबल्या पाहिजेत. आता यापुढे यज्ञा नको घडायला, यापुढे महिलांवरती जे अत्याचार आहे ते थांबलेच पाहिजेत, हेच आमचं मागणं आहे. आणि माझं पोलीस प्रशासनाकडे तीन मागण्या आहेत, ज्या मागण्यामध्ये पहिली अशी मागणी आहे की पॉक्सो अंतर्गत प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये वेगळे सेल कक्ष निर्माण केले पाहिजे, जेणेकरून लवकरात लवकर आरोपीला फाशी झाली पाहिजे आणि त्या पीडित कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे. दुसरं म्हणजे प्रत्येक जे महाविद्यालय, कॉलेजेस आहेत, अंगणवाड्या आहेत, तिथे प्रत्येक ठिकाणी सुरक्षा रक्षक, महिला सुरक्षा रक्षक असली पाहिजे आणि शंभर टक्के सीसीटीव्ही कॅमेराज असले पाहिजे. अशा काही आमच्या मागण्या प्रशासनाकडे आहेत, जेणेकरून त्यांचे डोळे उघडले जातील प्रशासनाचे. यासाठी आम्ही आज हा कॅन्डल मार्च काँग्रेसच्या वतीने प्रभाग क्रमांक एक मधून काढलेला आहे.
आज सव्वीस नोव्हेंबर, प्रथम मी भारतीय संविधानानिमित्त सर्व भारतीयांना मी शुभेच्छा देतो. त्यानंतर जे मुंबईमध्ये भ्याड हल्ला झाला अतिरेकीचा सव्वीस अकरा, त्यानंतर मी त्यांना पण भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि जे की मालेगाव या ठिकाणी एका तीन वर्षाच्या चिमुकलीवर जे अत्याचार झाला ते खूप निंदनीय घटना आहे. या निंदनीयची घटना एक आपल्या माणुसकीला काळीमा काय तर खूप निंदनीय घटना आहे. तर आज प्रभाग क्रमांक एक इथे जे मशाल गजानन महाराज परिसरपासून, कमानीपासून ते तथागत नगर, भावसार चौक, कॅनल रोड ते तरोडा नाका या ठिकाणापर्यंत आपण कॅन्डल मार्च रॅली शांततेमध्ये काढण्यात आलेली आहे. आणि या शांततेच्या मार्गामध्ये सर्व प्रभाग क्रमांक एक मधली कार्यकर्ते आणि महिला मंडळ आणि आमचे काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी, महाराष्ट्र प्रदेशचे उपाध्यक्ष प्रफुल्लदादा सावंत, आमचे नवनिर्वाचित कार्याध्यक्ष कुमार भाऊ कुर्तडीकर, दीपक सिंग हुजरिया, मनीष भाऊ कांबळे, संजय भाऊ वाघमारे, या प्रकारे सगळे आमचे मित्र परिवार उपस्थित होते.